पंचायत समिती दक्षिणसोलापूर आयोजित तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाले. यावेळी आमदार सुभाष बापू देशमुख म्हणाले की, आज मी इथे शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी न येता आपले दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. देशाची पिढी घडवण्याचे काम आपण सर्व शिक्षक करता. आजचे पुरस्कार प्राप्त शिक्षकांचे खूप खूप अभिनंदन करतो. या पुढील काळात देखील अत्यंत जोमाने विद्यार्थी घडवण्यासाठी प्रयत्न करा. आपली शाळा दर्जेदार होण्यासाठी सर्वांनी काम करावे. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील ज्ञान विद्यार्थ्यांना अवगत व्हावे यासाठी सर्व प्रकारचे शिक्षण देण्याचा प्रयत्न करावे. पुस्तकी ज्ञानापेक्षा व्यावहारिक ज्ञान द्यावे, असेही आमदार देशमुख म्हणाले. यावेळी गटविकास अधिकारी शंकर कवितके, गट शिक्षण अधिकारी जयश्री सुतार, विस्तार अधिकारी सनके साहेब, हनुमंत कुलकर्णी व शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.